दिला की असं करणं योग्य नाही सात ठिकाणी तर आमचे उमेदवार फार चांगले आहेत दोन तीन मतदारसंघात ते अजून आमच्याकडं रिपोर्ट्स नाही आलेले महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जाईल काय प्रत्येक तुम्ही मग भाषणात सांगितलं लोकसभेसाठी या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील उभे आहे नितीन थोडा जानकर यांनी पूर्ण पाठिंबा त्यांना दिलेला आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये उत्तम जानकर साहेबांची उभा राहण्याची इच्छा आहे त्यासाठी राष्ट्रवादीकडून ते उभे राहू शकतील त्यांना ज्या चॉईस आहे त्यांचा त्यांनी उभा राहतील त्या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार मला आमचा पक्षाला पाठिंबा देणार पाहिजे त्यामुळं उत्तम जानकर या ठिकाणी उमेदवारी लढतील आणि ते लढत असतील तर त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही सगळे द्यायचं असं हो ठरवलं समाजाचं आरक्षण त्याच्यावर काय काय करणार ही धक्कादायक बातमी आहे निकाल काय लागलाय कोणत्या मेरिटवर लागलाय हे अभ्यास केला पाहिजेत पण सरकारला महाराष्ट्र सरकारला सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण टिकवण्यात अपयश आलेलं आहे आणि त्याचा दोष हा महाराष्ट्र सरकारकडेच जातो असं मला वाटतं विरोधात अनेक जण तुमच्याकडे यायला तयार आहेत लोकसभा झालेल्या किती जण आहेत सांगितलं ना बारा तेरा जणांनी आमच्याशी कमिटमेंट केलेली आहे की त्यांची इच्छा आहे आमच्या पक्षाची उभा राहण्याची यंदा हस्तांतर होणार सत्तांतर होणार दिल्लीमध्ये सत्तांतर होईलच आणि महाराष्ट्रात तर काय काळ्या दगड बारामती कोशिश आहे का तुकारे आता असा कक्षित सांगून त्यांना अडचणी मी आणणार नाही पुढे सांगलीचा सांगलीचा वाद संपणार का सांगलीचा जी चर्चा आहे ती शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांची आहे त्यात राष्ट्रवादी पक्षचा कोणताही रोल नाही आहे ह्या दोन्ही पक्षांनी एकत्रित जो निर्णय केलेला आहे तो, के तो आघाडीने जाहीर केलेला आहे त्यानंतर ते दोन पक्ष चर्चा करता येईल याची मला माहिती नाही माझं सगळं लक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या दहा लोकसभा मतदारसंघात आहे आणि त्यासाठी पूर्ण वेळ मी काम करतो संजय राऊत यांनी टीका जी केली तर राणावर त्याला तुम्ही दुजरात येताना दिसतात व्हिडिओवर अशी टीका केली जाते खालच्या स्तरावर टीका केली काय काय करणार का

ते थे त्यांच्या पद्धतीनं बोलत असतात सर उद्योगपतींच्या घरी शरद पवार आणि काय यांची बैठक झाली की, की, की तो तो आता मागणी म्हणजे पाचसा बैठक अशा झाल्या आणि कितपत शक्य आहे अजिबात नाही आता काय आहे की शरद पवार साहेबांचा बद्दल गैरसमज पसरवणे हा शेवटचा प्रयत्न समोर आमच्या विरोधी पक्षाच्याकडून होतो आहे आणि शरद पवार एवढे तेल लावलेले आहेत ला, ला, की अशी कोणाला हातायला लागणार नाही आणि शंभर टक्के मला खात्री आहे की कधी त्यांची भेट झाली आहे की नाही मला माहीत नाही पण त्याचा परिणाम त्यांच्या निर्णय कुठं दिसला का कधीच दिस नाही आसी सी एल आर म्हणत आहेत बारामतीमधलं चुकून बोलून गेले की तुम्ही पवार पडणार आहे म्हणून सांगून बोलून गेले खरं बोललेत काही त्यांच्या अंतर्गत माहिती असेल बोलून गेलेस कोणी असेल मुंबईचे आहेत त्यामुळं त्यांना इंग्रजच्या लावली फील काय माहिती आहे आता ते दादा आमचे त्या कोटात गेलेले आहेत त्यांना कोण शत्रू त्यांचे आहेत त्या बाजूला ते त्यांना हळूहळू अनुभव येत असतील प्रकाश आंबेडकर म्हणतात कोण आता शिंदेडचं काम झालं मुख्यमंत्री म्हणून आता शिंदे राहणार नाही मुख्यमंत्री म्हणून बदललेले दिसतील तुम्हाला काय कॉन्टेक्समध्ये बोलले मला माहीत नाही प्रकाश आंबेडकर साहेब त्यामुळं मी ऐकलेलं नाही